भाजप आमदार Gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्याला काल मारहाण झाली. संपूर्ण प्रकरण, या प्रकरणामध्ये आमदार पडळकर यांनी रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. याच आरोपांबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. Gopichand पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडे हा सोलापुरात आपल्या नेहमीच्या ठिकाणी उभा असताना काही व्यक्तींना त्याचं अपहरण केलं. त्याला एका ठिकाणी नेऊन कोयते, हॉकी स्टिक आणि तलवारीना मारहाण करण्यात आली. आरोपींना त्याच्यावर खूप वेळेस वार केले आणि त्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे आणि शहरामध्ये या प्रकरणामुळं अत्यंत भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला आहे. मुख्य आरोपी अमित सुरवसे याच्यासह 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. अमित सुरवसेची ओळख राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचा सक्रिय समर्थक म्हणून आहे. हे नाव समोर आल्यानंतर या प्रकरणाला राजकीय पाठबळ आहे का अशी चर्चा सुरू आहे. गोपीचंद पडळकर यांनी अनेक वेळेस शरद पवार यांच्यावर टीका करतात. त्याच रागामधून 2021मध्ये त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली होती. त्याच रागात हा हमला झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यानंतर काही दिवसांनी पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडे याने अमित सूर्यवंशला मारहाण केली होती. त्यामुळे दोन्ही बाजूच्या लोकांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला होता. परंतु हा वाद पूर्णपणे मिटलेला नव्हता. आत्ताच्या मारहाणीच्या घटनेला या जुन्या वादाचा बदला म्हणून पाहिलं जात आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. या सगळ्या प्रकरणाचा पाठीमागे रोहित पवार यांचाच हात आहे आणि यांचा निष्पक्षीय तपासणी झाली पाहिजे असं देखील पडळकर यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे. या आरोपानंतर रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की यामध्ये माझा काही हस्तक्षेप नाहीये. आता फोटो कोणासोबतही कुणीही काढू शकतात. Devendra fadnavis यांच्यासोबत देखील अनेक व्यक्तींचे फोटो आहेत. फोटो आहे म्हणजे या असा अर्थ होत नाही की त्या व्यक्तीला मी पाठवला आहे किंवा तो व्यक्ती माझा माणूस आहे. मी फक्त त्याला एका कामासाठी मदत केली होती, कारण तो व्यक्ती सामाजिक कार्य करत होता. रोहित पवारांनी यामध्ये SIT लावून चौकशी करा, आमचं काही मत नाही असं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी कठोर भूमिका घेऊन आरोपीवर अपहरण, मारहाण, दंगल अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून त्यांची चौकशी सुरू केली आहे. या घटनेमुळे राजकीय पक्षाच्या नेत्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण एखाद्या राजकीय व्यक्तीवर टीका केल्यानंतर अशा पद्धतीनं मारहाण होऊ शकते याचं उदाहरण या घटनेतून समोर येत आहे. हे प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन गटामध्ये अशा पद्धतीनं मारहाण होऊ शकते याचं हे उदाहरण आहे. पडळकर यांनी Rohit Pawar यांच्यावर आरोप केलेच आहे, पण तो जखमी व्यक्ती जो आहे त्यांनी देखील पत्रकारांशी बोलताना Rohit Pawar यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. आता खरं काय आहे हे लवकरच समोर येईल. जर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.